नमस्कार, VKB न्यूजच्या VKB चौपाल या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संविधान चौकात आहोत आणि जसं मी तुम्हाला सांगते की VKB न्यूजची चौपाल या कार्यक्रमात जे आहे आपण जनतेच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि आज आपण देखील इथे VKB न्यूजची चौपाल या कार्यक्रमात जे समा सामान्य नागरिक आहे त्यांची समस्या जाणून घेणार आहोत. स्वस्त धान्य दुकानदार हे जे आहे अगदी सामान्य नागरिकांपर्यंत जे आहे आपलं धान्य देऊन आपलं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात, शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम करतात. मात्र शासनच त्यांच्याकडे कुठं ना कुठं दुर्लक्ष करतो, म्हणून जे आहे आज इथे भीकमांगो आंदोलन करताय. काय सांगाल ताई, तुम्ही इथे जमले आहे ना, काय तुमच्या नेमक्या समस्या आहे ज्या तुम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याची?
मी काटोल तालुक्यातून रस्ता दुकानदार आहे. को कोरोनाच्या काळापासून कोरोनाच्या काळामध्ये ज्या लोकांना बंदिस्त केलं होतं, म्हणजे वेगळं ठेवलं होतं, त्या काळापासून आम्ही मेहनत घेत आहोत. आमच्या गावा आमच्या गावामध्ये किंवा इतर सगळे दुकानदार ज्या कोरोना कोरोनाग्रस्त लोक होते कोरोनाग्रस्त लोक होते त्यांच्या घरी जाऊन राशन नेऊन दळून सुद्धा दिलं. आम्ही त्यांच्याकडे दळण नेऊन दिलं, किराणा नेऊन दिला, एवढी स सगळं आम्ही त्यांना सहकार्य केलं. एवढं एका एका वेळेस आम्ही सहा सहाशे लोकांच्या संपर्कात येत होतो. तरी कोरोना योद्धा कोण तर आशा आशा वर्कर, कोरोना योद्धा कोण तर अंगणवाडी सेविका. आम्ही एका नाही एवढे सहाशे हजार लोकांसोबत जे लढा दिला, सगळ्यांच्या घरोदारी भेटी दिल्या.
तुमच्या मागण्या काय आहे आता?
आमच्या मागण्या अशा आहे की आम्हाला तीनशे सहा महिन्यापासून कमिशन मिळालेलं नाही आहे, त्या आम्हाला कमिशन देण्यात यावी आणि आमच्या कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी, एवढीच आमची मागणी आहे. जर असं झालं नाही तर आम्ही काम बंद स संप काम बंद टोटली बंद करून आम्ही आंदोलन पुकारणार आहोत, एवढीच आमची मागणी आहे.
दादा, जसं ताईने सांगितलं की एक कोरोना योद्धा हे जे आहे तुम्हालाही घोषित करायला पाहिजे. सफाई कर्मचारी असू द्या, आरोग्य विभागातले लोक असू द्या, त्यांनी जे कोविडमध्ये काम केलं तसंच तुम्ही देखील त्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत, सर्वसामान्यपर्यंत काम केलं. काय वाटतं, कोरोना योद्धा तुम्हाला संबोधलं पाहिजे?
कोरोना योद्धा म्हणजे मॅडम एक सांगायचं असलं, कोरोनामध्ये माझे स्वतः वडील स्वस्त धान्य दुकानदार होते, त्यांचा पण मृत्यू झाला त्या कोरोना काळामध्ये. त्याचा एकही पैसा मोबदला तर दिलाच नाही, पण त्यांना एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे होता, ह्या पण ह्या ह्या वेळेस कोरोना काळामध्ये आम्हाला दिलेलं नाही आहे. आमची आमचं मान सन्मान वाढवायला पाहिजे. बाकीच्या डिपार्टमेंटला कसं वाढवलं त्यांनी, पोलीस पाटलांना जसं पन्नास लाखाचा त्यांनी विमा केला होता, पण कोरोना हा दुकानदार डायरेक्ट जनतेसोबत संबंध होता त्यावेळेस. बाकी इतर सगळे घरामध्ये बसले होते, एकच योद्धा होता तो म्हणजे फक्त एक स्वस्त धान्य दुकानदारच होता.
नक्कीच आपल्यासोबत ताई आहे. ताई, काय तुमच्या मागण्या आहेत, तुम्हाला किती कमिशन यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ताई, रा रास्त दुकानदार म्हणून मी आहे इथे उभी. मी शासनाचं अभिनंदन करते की महिला बचत गटांनी त्यांना दुका त्यांनी दुकान देण्याचं ठेवलेलं आहे. पण महिला बचत गटामध्ये दहा महिला असते आणि दुकानदाराला कमिशन आहे दीडशे रुपये. तर दीडशे रुपयामध्ये जर शंभर कार्डाचं जर शंभर कार्डाचं जर दुकान असेल तर त्यांना किती कमिशन मिळणार आहे? एक हजार रुपये, दोन हजार रुपये. मग ते आपला जे कुटुंब आहे त्यांचावाला ते कसं चालवणार आहे? म्हणून शासनाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही सर्व कर्मचाऱ्यांचा झाडू मारण्यावाल्यापासून तर वरतीपर्यंत तो पे पेमेंट दिलेला आहे, त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालत आहे, तर त्यानुसारच आम्हाला रास्त भाव स्वस्त दुकान आम्ही शंभर का दोनशे का तीनशे कार्डधारकांना वाटप करतो. तीस दिवस दुकान सुरू ठेवतो. आमच्या पाठीमागे आमचा एक नोकर असतो, तो वाटप करत असतो, त्याला आम्हाला पेमेंट द्यावं लागते, पेमेंट द्यावं लागते. सगळ्यांचं वाटप पूर्ण करून आम्ही अधिकाऱ्यापर्यंत पोहोचतो, पण आमचं कधी कमिशन वाढ वाढ याचा विचारच केला जात नाही. तर माझी सर्व शासनाला हीच विनंती आहे की रास्तभाव दुकान यांच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांचं त्यांचं कमिशन वाढू द्यावं.
नक्कीच नक्कीच आपण ताईपर्यंत जाऊ. ताई, काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे? तुम्ही इथे एक महिला स्वस्त दुकानदार म्हणून इथे उभे आहे, काय तुमची मागणी आहे?
भिकारी झाले दुकानदार. कटोरा घेऊन आज इथे येण्याची आम्हाला संधी दिली सरकारने. खूप खूप धन्यवाद अशा सरकारचा. आज लाडकी बहीणला पंधराशे रुपये देते, कालच खात्यामध्ये आले म्हणून ओरडतात. आज दुकानदार संघ पाच महिन्यापासून त्यांना पैसे नाही. मुलाला पोसावं लागते, इलेक्ट्रिक बिल द्यावं लागते, किरायनी दुकान आहे. एक किलो पण धान्य अगर कमी दिलं तर दुकानदार चढते, हमारा राशन का गया. पाच पाच लो, पन्नास लोकांचं अजून अनाज आलेले नाही आहे, तांदूळ नाही आलेले आहेत. शासनाने रोखून दिले, लोक आमच्यावर चढतात, हमारा राशन कहा गया. आम्ही कोणाला उत्तर द्यावं? ऑफिसमध्ये गेल्यावर ते म्हणतात आ जाएगा, कल आएगा, परसू आएगा. सगळं टेन्शन तर आम्हाला राहते दुकानदारांना. कमिशन येऊन नाही राहिली तर आम्ही कसं करणार?
मी सर्व नागपूर ग्रामीण जिल नागपूर ग्रामीण स्वस्त धान्य दुकानदार संघाच्या वतीने आज जे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि ह्या आंदोलनाचं रूपच हे आहे का प्रत्येक दुकानदार दुःखी आहे आणि तो दुःखी असा आहे का येणारं राशन त्याच्या दुकानापर्यंत पोहोचणारं राशन ते संपूर्ण राशन येत नाही. राशन राशनच्या बोऱ्यामध्ये राशन कमी येते आणि त्याचप्रमाणे कमिशनचा सुद्धा मागणी जी आमची आहे, आम्हाला पंधरा दीडशे रुपये कमिशन मिळतो पण आम्हाला तीनशे रुपये कमिशन हवं आहे, कारण त्या कमिशनमध्ये आम्हाला काहीच परवडत नाही. आम्हाला किरायाचा रूम आणि वाटप करणारा मनुष्य आणि त्यावर लागणारी इलेक्ट्रिक आणि जे काही आम्हाला त्यामध्ये खर्च आहे त्यामुळे देऊन घेऊन काहीच पुरत नाही. आणि सहा महिन्यापासून शासनाच्या माध्यमातून दुकानदारांना दुकानदारांना कमिशनचे पैसे मिळाले नाही, पण केवळ हा आहे दुकानदारावर अन्यायच आहे असं म्हणणार म्हणावं लागेल. कारण ज्या ज्या वेळेस आपल्या देशावर महाराष्ट्रावर संकट आलं त्यावेळेस सगळे अधिकारी घरात लपले आणि राशनचे दुकानवाले आपल्या तोंडाला मास्क बांधून गोरगरिबाला अनाज पुरवणं आणि किट पुरवण्याचं काम ह्या सगळ्या दुकानदारांनी केलं. पण तरी अधिकारी दुकानदारांच्या मानेवर टांगती तलवार ठेवतो. आणि एवढंच नव्हे तर आपल्याला पाच किलो अनाज सुद्धा मशीनमध्ये जास्त असलं तर पास करून देत नाही, त्याच्यात सुद्धा कटौती करतात. येणाऱ्या अनाजामध्ये दोन किलो तीन किलो प्रत्येक कट्ट्यात अनाज कमी असते आणि लाभार्थ्यांना पूर्ण अनाज देण्याचं द्यावं लागते. त्यामुळे अनाजाची तूट होते आणि काही लाभार्थी वंचित राहते. पण शासन त्यावर विचार करत नाही. दुकानदारावर टांगती तलवार असतो. दुकानदार म्हणजे काय झालाय, घरचा ना घरचा कुत्ता धोबीचा. शासन म्हणजे पूर्ण माल द्या, लाभार्थी म्हणजे पूर्ण माल पाहिजे, पण त्या दुकानदाराला कमिशन मिळत नाही.
म्हणजे अगदी आपल्याला सगळ्यांना चान्स द्यायचा आहे. हा, तुमचं
पारशिवनी तालुक्याचे आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदार आहोत. म्हणजे आमची मागणी म्हणजे एवढीच आहे, सहा महिन्यापासून आम्हाला कमिशन मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक
कमिशन मिळालं नाही, काय तुम्हाला या व्यतिरिक्त प्रॉब्लेम आहे, कुठल्या समस्यांना सामोरं जाते?
आम्हाला समस्या म्हणजे एकच आहे का जे गिरायक आहे आमचे, त्या गिरायकांना जे आम्हाला पॉस मशीनमध्ये क कधी कधी काय सरकारने आतापर्यंत जे दोन त्याच्या सिम टाकून दिलेले आहेत, त्या सिममध्ये असं होतं एक महिना त्यांनी चाललं, आजपर्यंत ते सिम बंदच आहे. शेवटी आम्हाला काय करावं लागेल, त्या पास पॉस मशीनमध्ये स्वतःचं हॉटस्पॉट हे करून सने करावं लागत आहे, म्हणजे स्वतःचं स्पॉट हॉटस्पॉट द्यावं लागत आहे. म्हणजेच त्यामुळे कधी कधी त्या ठिकाणी जिओचं सिम त्यांनी वोडाफोन आणि जिओ याचं दिलं आहे, पण ते काय काय भागामध्ये कव्हरेजच राहत नाही, त्याच्यामुळे दुकानदारांना समस्या येत असते. त्यातल्या त्यात जो माल जो आहे हा माल खूप कमी येतो, कधी कधी एखादं बोर तर त्या त्याचप्रमाणे जे जे आम्हाला जे वजन मिळते, वजन फार कमी मिळते, म्हणजे एकोणपन्नास सा म्हणजे साडेपन्नास द्यायला पाहिजे, पण ते कधी सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास अशा प्रकारे. त्याचप्रमाणे जे कमिशन आहे, हे कमिशन पूर्वी आता म्हणजे आम्हाला दीड रुपयाप्रमाणे मिळते, पण त्या दीड रुपयाप्रमाणे कमिशनमध्ये त्या काही दुकानदार असे आहेत का त्याचं त्याचं भागूच शकत नाही, कारण कमीत कमी ते कमिशन हे दोन रुपयेप्रमाणे तरी मिळायला पाहिजे.
दोन ते तीन रु- तीन कमीत कमी तीन व्हायला पाहिजे. कारण त्यामुळे काय होईल, काय यांचे जे आज समजा दहा बारा जे कमिशन बनते त्याच्यामुळे त्याचे डबल होतील.
सहा महिन्यानंतर केवायसी करायला लावतात. जेव्हा की पुरी केवायसी झाली, ninety five percent K Y C झाली तरी सुद्धा केवायसी करायला लावून राहिले. याचा सहा महिन्यानंतर अं, मला वाटते ऑक्टोबर नोव्हेंबर केवायसी केल्यानंतर बी केवायसी डबल करायला लावत. याच्यामध्ये मानसिक त्रास आम्हाला होऊन राहिला ना.
केवायसी जर झाली नाही तर नावं कटणार आहेत. ते नावं कटणार आहेत म्हणते तर ते त्यांचे थंब लागत नाही बरोबर, त्याची केवायसी कशी होईल?
वयस्कर लोकांचं काही समजत नाही,
वयस्कर वयस्कर लोकांची केवायसी होणार नाही.
मागण्या या आहेत की आमचं कमिशन अजून सहा महिने झाले आहे तरी अजून आम्हाला कमिशन मिळालं नाही. त्यातल्या त्यात
तुम्हाला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय?
आम्हाला प्रॉब्लेम म्हणजे हा मनी प्रॉब्लेम म्हणजे सॉरी पैशाचा प्रॉब्लेम. जर आम्हाला कमिशन मिळत नाही, आमचा एक बचत गट आहे मॅडम, बचत गट आहे, आम्हाला हा डिवाइड करावा लागते. दहा महिलांचा बचत गट असल्यामुळे आम्हाला हा जेवढी जेवढी आम्हाला कमिशन येईल, अदरवाईज बाकी दुसरं तर आम्हाला काहीच प्रॉफिट नाही आहे. फक्त ते पोते आहेत त्याचे येते, ते पोते पण फाटके असतात. दहा मै दहा महिलांना आम्हाला ते डिवाइड करावं लागते कमिशन. आमची मागणी हीच आहे की आम्हाला कमिशन दर महिन्याला मिळावं आणि त्या कमिशनमध्ये पण आम्हाला वाढ होण्यात यावी आणि त्या कमिशनमध्ये आम्हाला वाढ करण्यात यावी. आज आम्हाला दीडशे रुपये आहे तर आम्हाला तीनशे रुपये कमिशन मिळण्यात यावी, एवढी आमची मागणी आहे.
मी कुही तालुका दुकानदार संघटनेचा अध्यक्ष आहे आणि दोन तारखेलाच माझी नियुक्ती झालेली आहे. एक नवीन हे आहे आपला आमच्या तालुक्यात खूप मोठा एक प्रॉब्लेम असा आहे, आमच्या तालुक्यात असा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की आमच्या जे मशीन आहे, जी ई पॉस मशीन दिलेली आहे, त्यांचा सर्व्हर नेहमी नेहमी खूप डाऊन असतो आणि त्यातल्या त्यात आमचं वाटप खूप खूप कमी प्रमाणात होतो आणि त्यातल्या त्यात आमच्या गोडाऊनमधून जे येणारा माल जो आहे हा पन्नास पाचशे यायला पाहिजे, तो अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एवढाच येतो. एफ सी आयलाही आम्ही तेच विनंती केली आहे की आमचे ते जो माल येणारा जो आहे तो व्यवस्थितपणे पन्नास पाचशे आम्हाला मिळण्यात यावा व त्यातल्या त्यात परत आमची सहा महिने झाले, सहा महिन्यापासून आम्हाला कमिशन नाही, काही नाही, तर आम्ही दुकानदार कसे जगावं बा? बस आमच्या एवढीच मागणी आहे बस. धन्यवाद.
बंद कर. तुम्ही एक युवा म्हणून इथे आहे, कमिशन वाढीची मागणी करता आहे, कोरोना योद्धा घोषित केलं पाहिजे असं मागणी करताय, पण तुमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमचं समोरचं पाऊल काय असेल?
आम्ही आंदोलनवरती जाऊ, आम्ही खूप आंदोलन करू.
काय किती कमिशन मिळायला पाहिजे?
तीनशे रुपये, तीनशे रुपये पोता प्रति क्विंटल.
नक्कीच सर, आपण बघतोय की इथे सर्वसामान्य नागरिक आपल्या समस्या घेऊन आहे आणि सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर तीव्र आंदोलन करणार असा इशारा दिला आहे. स्वस्त धान्य दुकानदार आहे जे कोरोना काळापासून जे आहे सर्वसामान्य अगदी समाजातील शेवटच्या माणसापर्यंत धान्य पोहोचवण्याचं काम करतात, मात्र सरकार कुठे ना कुठे त्यांच्याकडे लक्ष देत नाही अशा अशी त्यांची तक्रार आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, Nagpur.